अबोली या मालिकेच्या अठ्ठावीस मार्चच्या भागामध्ये जबरदस्त खुलासा झालेला आहे. ज्यांनी खरंच मनवावर अत्याचार केलाय तो स्वतः पोलीस स्टेशनला येऊन आता आपल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. आणि हे सगळं इतक्या नाट्यमय पद्धतीने घडलेलं आहे की क्रिश हा निर्दोष सुटलेला आहे. इकडे आता अबोली प्रिन्सला भेटायला आलेली असते, प्रिन्ससाठी टिफिन घेऊन आलेली असते. आता प्रिन्स ज्या वेळेला टिफिन खाण्यासाठी नकार देतो, अबोली त्याला काही ना काही गोष्टी सांगायला लागते. अबोली म्हणते, हे बघ, ज्या वेळेला लहान असताना सुद्धा तू रुसायचास ना तेव्हा मीच मीच तुला असं खाऊ भरवायचे, हो की नाही, बरोबर की नाही? माझ्या हातून दोन घास खाऊन घे बरं, आणि त्या रात्री नक्की काय घडलं होतं हे सत्य तू मला सांग. यावरती प्रिन्स म्हणतो, तू माझ्याकडून सत्य काढून घेण्यासाठी हे सगळं करत असशील तर सत्य मला कुणालाही सांगायचं नाही आहे आणि मी जे बोलतोय तेच सत्य आहे. अबोली म्हणते, का स्वतःवरती उगाचच आरोप करून घेतो आहेस तू? प्रिन्स, तू खूप चुकीचं करतो आहेस. स्वतःवरती आरोप सिद्ध करून घेऊन आपलं आयुष्य बर्बाद करतोयस. जे काही खरं आहे ते सांग बरं. असं म्हणत ती आता प्रिन्सला खरं सांगायला सांगत असताना प्रिन्स चिडतो, मला जेवायचं नाही आहे असं म्हणत तो डबा भिरकवून लावतो आणि अबोली त्याला समजवत असतानाच तो डबा आता जाऊन प्रमिलाच्या पायाशी पडतो. अबोलीची आई प्रमिला हिची एंट्री झालेली असते. प्रमिलाला बघून आता अबोलीला खूप आनंद होतो. आई तू आलीस असं म्हणत ती आईला बिलगणार. तेवढ्यात तिकडे भावना दिसते. भावना दिसल्यावरती मग मात्र अबोलीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात. त्यावेळेला भावना म्हणते, ए छोटा इन्स्पेक्टर, तुझा मोठा इन्स्पेक्टर कुठे गेलाय बोलव, त्याला सांग मी स्पेशल परवानगी काढून आलेली आहे माझ्या पोराला भेटण्यासाठी. त्यावरती आता मात्र क्रिश म्हणतो, हे बघा, इथे येऊन तुमची अरेरावी बिलकुल चालणार नाही. त्यावरती भावना म्हणते, तू तू मला अरेरावी शिकवणार का? तुझ्या त्या मोठ्या इन्स्पेक्टरला बोलव, बास झाले तुमची आता ही नाटकं, तुमची नाटकं मी सहन नाही करणार. आणि मग ती अबोलीकडे येते. अबोली, तू माझ्या मुलाची वाट लावलीस, मी त्याला किती सांगत होते तुझ्या नादी लागू नकोस, पण मला माहिती ना ज्या वेळेला तो तुझ्या नादी लागला तेव्हाच त्याची वाट लागली. त्या थुकरट पोरीची बाजू घेतलीस आणि माझ्या लेकाला या सगळ्यामध्ये अडकवलंस. तू हे सगळं केलं, तुझ्यामुळे माझा लेक या सगळ्यात अडकलाय. पण त्याला पण असंच पाहिजे होतं, त्याला पण ही शिक्षा मिळायलाच पाहिजे होती, त्याला कळायलाच पाहिजे होतं की तुझ्या नादी लागल्यावरती काय होतं ते. त्याला ही शिक्षा मिळाली, मी त्याला याच्यातनं बाहेर पण काढेन, पण एक वेळेला एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मी या सगळ्यामध्ये सोडणार नाही इतकं मात्र नक्की. असं म्हणत ती आता सगळ्या पोलीस स्टेशनसमोर अबोलीला धमकी देत असते. मग प्रिन्स म्हणतो, हे बघा तुम्ही शांत बसा. क्रिश सुद्धा त्यांना आता ओरडतो आणि म्हणतो, तुम्ही शांत बसा, हे पोलीस स्टेशन आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही आता मध्ये मध्ये बोलू नका.
त्यावरती भावना सांगते, मी माझ्या मुलाला प्रिन्सला भेटायची परवानगी घेऊन आलेली आहे आणि ती प्रिन्सला भेटायला येते. प्रिन्सला भेटायला आल्यावरती ती आता सुरूच करते, काय रे तुला शेणच खायचं होतं तर ब्रँडेड शेण खायचं ना, त्या घाणेरड्या मुलीसोबत हे काय करायला गेलास? आणि हे बघ, म्हणजे शेण खाणं किंवा हे असले धंदे करणं ही आपल्या घराण्याची परंपराच आहे, पण पण तू आपला गुन्हा का कबूल केलास? अरे मी तुला असं असं सोडवलं असतं, तू जे काही केलंस त्यात काही वावगं नाही आहे, ती आपल्या घराण्याची शान आहे. या सगळ्यामध्ये तू केलीस ती एकच गोष्ट चुकीची केलीस, ते म्हणजे ती पोरगी चुकीची निवडलीस, दुसरं म्हणजे हा गुन्हा कबूल केलास, हे मला काही पटलं नाहीये. यावरती आता मात्र प्रिन्स सांगण्याचा प्रयत्न करत असतो, अगं असं काही नाहीये, पण भावना ऐकत नाही. ती सांगते, हे बघ तू आता एक काम करायचं, तू सगळ्यांच्या समोर हे सांगायचं की मी जबानी दिली कारण मला अंकुश शिंदे यांनी जबरदस्ती केली होती ही जबानी देण्यासाठी आणि म्हणून मी ती जबानी दिली, आणि त्यानंतर मग मी बघते काय करायचं ते, मी काहीही करून तुला या सगळ्यातून सोडवेन तेव्हाच गप्प बसेन. यावर ते प्रिन्स म्हणतो, माझं म्हणणं तरी ऐक, पण भावना काही ऐकायला तयार नसते. ती सांगते, या सगळ्या प्रकरणातून मी तुला सही सलामत सोडवेन, फक्त सगळा आरोप अंकुशवरती टाक. असं म्हणत ती बोलतच चाललेली असते, बोलतच चाललेली असते, पण प्रिन्सचं काही ऐकतच नाही. फायनली एकदाच प्रिन्स ओरडतो, मी काही नाही केलेलं आहे, मी खरंच कोणता गुन्हा नाही केलेला आहे, मी हे सगळं केलेलंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र भावना त्याच्याकडे बघते आणि काय, तू नाही केलंस, तू नाही केलंस मग करणारा कोण आहे, असं म्हणत त्याच्याकडे बघते. प्रिन्सला कोणी हे सगळं केलंय हे माहिती असतं. प्रिन्स म्हणतो, त्या माणसाचं नाव मला माहिती आहे, पण त्या माणसाचं नाव मला बाहेर येऊ द्यायचं नाहीये आणि प्लीज प्लीज तुम्ही सुद्धा काही बोलू नका. यावरती भावना म्हणते, सांग कोण आहे तो, असं म्हणत भावना त्याला नाव विचारते. तोपर्यंत इकडे अंकुश अबोलीला म्हणत असतो, ही भावना आहे ना ही कोणत्याही थराला जाऊ शकते, म्हणजे या सगळ्यामध्ये ती मनवाचा घातपात करायला पण कमी करणार नाही, त्यामुळे मला असं वाटते मनवाला प्रोटेक्शन देणं आवश्यक आहे. या सगळ्यामध्ये जर तिने मनवाचा घातपात करण्याचा विचार जरी केला ना तरी अबोली आपल्याला मनवाच्या बाजूने भरभक्कमपणे उभं राहावं लागणार आहे, मनवाला सपोर्ट करावा लागणार आहे. अबोली म्हणते, हो आपण कायम मनवाच्या पाठीशी तर उभं राहायचंच आहे, पण तरीसुद्धा आपण मला नाही वाटत की या सगळ्यामधून त्या असं काही करतील, तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिच्या पाठीशी ठाम उभं राहायचं. असं म्हणत अबोली आता मनवाच्या पाठीशी उभं राहून सत्य जे आहे ते जाणून घेण्याचा विचारच करत असताना क्रिश येतो आणि क्रिश म्हणतो, सर या सगळ्यामध्ये खूप मोठी अपडेट मिळालेली आहे. यावरती क्रिश म्हणतो की मी ना ज्या वेळेला हे सगळं पाहायला गेलो C C T V footage, तेव्हा तिथल्या डिस्को डान्स बारमधून एक कार बाहेर पडली होती आणि ती अंकितची होती, म्हणजे तिथे कार पार्क केली होती पण ती कार घेऊन आता कोणीतरी बाहेर पडलं होतं. अबोली म्हणते, त्यात कोण होतं हे पाहिलं का? यावरती क्रिश सांगतो, तुम्ही माझ्यासोबत चला. आता क्रिशला एक माणूस, ज्या माणसाने त्यावेळेला सगळं सत्य पाहिलेलं आहे असा माणूस सापडलेला असतो, म्हणजे घटनास्थळी तो माणूस तिथे असतो.
आणि त्याचं नाव असतं बबन. त्या बबनकडे आता मात्र क्रिश दोघांना घेऊन जातो. इकडे आता लगेचच प्रिन्स सांगत असतो, त्या माणसाचं नाव मी तुम्हाला सांगेन, पण ते नाव तुम्ही कुणाही समोर येऊ देऊ नका. आणि फायनली प्रिन्सने भावना आणि प्रमिलाला त्या माणसाचं नाव सांगताच प्रमिला आणि भावना हादरतात. त्यावेळेला प्रिन्स म्हणतो, मी तुम्हाला हे नाव सांगितलंय, हे तुम्ही जर कुणाला सांगितलं तर तुम्हाला माझी शपथ आहे. प्रिन्सने दोघींनाही शपथ देऊन ते नाव कुणाही समोर येणार नाही हे सांगितलेलं असतं, कारण या सगळ्यामुळे मला न उगाचच काही तमाशा नको आहे, त्यामुळे माझी दोघींना शपथ आहे, प्लीज या सगळ्यामध्ये हे नाव येऊ देऊ नका. प्रमिला आता धर्मसंकटामध्ये अडकते आणि इकडे भावना विचार करते, हा आता काय बोलून बसला, आणि शपथेमुळे भावनाला पण गप्प बसायला लागतं. मग मात्र प्रिन्सने सत्याचा उलगडा केलेला असतो, त्या रात्रीचा खरा गुन्हेगार कोण हे सांगितलेलं असतं, पण त्यासोबत शपथ घातलेली असते. शपथ घातल्यामुळे या दोघींना काहीही करता येणार नसतं. या दोघी आता मात्र हतबल होऊन उभ्या राहतात आणि आता वेळ संपलेली असते. तोपर्यंत इकडे आता लगेचच हवालदार येतो आणि तुमची वेळ संपलेली आहे, भेटायची वेळ संपलेली आहे, निघा तुम्ही इथून, असं म्हणत आता त्या दोघींना बाहेर जायला सांगतो. दोघींना बाहेर जायला सांगितल्यावरती मग मात्र प्रमिलाला खूप टेन्शन येतं. प्रमिला म्हणते भावनाला, काय करायचं आता या सगळ्यामध्ये, आपण काय करायचं? प्रिन्स पुन्हा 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 विनंती करत असतो की प्लीज या सगळ्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव येऊ देऊ नका. प्रमिला म्हणते आता काय करायचं आपण? भावना सांगते आता काय करायचं हे माझं ठरलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रिन्सला या सगळ्यातून बाहेर आधी काढू, या सगळ्यातून प्रिन्सला बाहेर काढलं की मग काय करायचं ते ठरवू. तोपर्यंत बबनकडे आता मात्र इकडे क्रिश अबोली आणि अंकुशला घेऊन आलेला असतो. अंकुश बबनला प्रश्नावरती प्रश्न प्रश्नावरती प्रश्न विचारत असतो, बोल त्या रात्री काय पाहिलंस? बबन हो नाही करता करता मला आधी काही माहिती नाहीये, मला खरंच काही माहिती नाहीये, कुठची गाडी, मी तिकडे नव्हतोच, असं बोलायला लागतो. मग मात्र क्रिश चिडतो आणि ए तू मला जे सांगितलंस ते सांग ना. बबनला पैसे हवे असतात, त्यामुळे बबन काही बोलायला तयार नसतो. मग क्रिश त्याची कॉलर धरतो, अंकुश त्याला पैसे काढून देतो आणि बोल काय बघितलंस त्या रात्री? यावरती बबन एक एक गोष्टी बोलायला लागतो आणि म्हणतो त्या रात्री त्या मुलीला डोळ्यावरती पट्टी बांधून तिच्या हाताला हाताला रश्शी बांधून एका सुनसान ठिकाणी सोडलं होतं. त्यानंतर पुढे काय झालं असं विचारलं असता बबन सांगतो त्यानंतर एक गाडी आली आणि त्या गाडीने त्या मुलीला धडक दिली आणि नंतर त्याच्यामध्ये एक माणूस पण होता, त्यानेच हे सगळं केलं. अंकुश म्हणतो कोणती होती ती गाडी? असं म्हटल्यावर ती बबन सांगतो मला नाही आठवत, मला त्या गाडीचा रंग नाही आठवत, काही नाही आठवत. पुन्हा एकदा अंकुश चिडतो, त्याला खूप सारे पैसे देतो, बोल आता आठवतंय का? बबन म्हणतो तुम्ही खूप चांगले आहात. यावरती अंकुश म्हणतो ते चांगलं वाईट राहू दे, मला खरं खरं जे काही आहे ते सांग, असं म्हणत अंकुश त्याच्यावरती खूप चिडतो. क्रिश म्हणतो बोल लवकर बोल, कोण होतं त्या गाडीमध्ये, तू त्याला पाहिलंस का? यावरती बबन म्हणतो हो, मी त्या गाडीला पाहिलं, त्या गाडीचा रंग होता पांढरा आणि त्या गाडीमध्ये बसणाऱ्या माणसाला पण मी पाहिलंय. अंकुश म्हणतो, काय गाडीमध्ये बसणाऱ्या माणसाला पाहिलंस? हे घे अजून पैसे घे, असं म्हणत तो त्याला अजून पैसे देतो आणि गाडीमध्ये बसलेला माणूस कोण होता हे विचारायला लागतो. आता मात्र इकडे गाडीमध्ये बसलेला माणूस कोण आहे हे विचारताच लगेच अंकुश फोटो काढतो, प्रिन्सचा फोटो त्याच्यासमोर धरतो आणि बोल, हा माणूस होता का गाडीमध्ये? बबन थोडा वेळ विचारच करायला लागतो. आता मात्र बबन विचार करत बसतो. अंकुशने प्रिन्सचा फोटो दाखवल्यावरती तो थोडा वेळ विचार करतो आणि काहीच बोलत नाही, पण बबनने जे सांगायचं ते अंकुशला सांगितलेलं असतं. अंकुश घरी येऊन काही चर्चा करत असतानाच तिकडे आता प्रमिला येते. प्रमिला म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ही केस बाहेरच्या बाहेर मिटवा, तुम्ही ना काहीही करा पण प्रिन्सला बाहेर काढा, असं म्हणत प्रमिला आता इकडे प्रिन्सला बाहेर काढण्यासाठी सांगते. अबोलीला पण धक्का बसतो, आई असं का बोलते आहे? त्यावेळेला आगीत तेल ओतायला नीता येते आणि बघितलंस मनवा, म्हणजे तुला ह्यांनी खरेदी करण्याचा प्रयत्न केला, तू यांच्याकडून खरेदी नाही झालीस, मग अंकुश अबोलीला खरेदी करायला आलेली आहेत, हे सुद्धा तुझी साथ देणार नाहीत. मी तुला म्हटलं होतं ना की हे काही तुझी साथ देणारे कोणीच नाही आहेत, हे सगळे साथ देणार पैशाची, असं म्हणत नीता आता मनवाच्या मनामध्ये भरवायला लागते. त्यावेळेला मग मात्र इकडे अंकुशला कॉल येतो. अंकुशला पोलीस स्टेशनवरून कॉल येतो आणि अंकुश हादरतो, कारण पोलीस स्टेशनला ती व्यक्ती आलेली असते ज्या व्यक्तीने मनवावरती मनवावरती अत्याचार केलेला असतो, तो अत्याचार कबूल करायला. फोन ठेवल्यावरती मग मात्र अबोली म्हणते, सर काय आहे, कोण होतं? यावरती अंकुश म्हणतो, अगं एक व्यक्ती आलेली आहे आणि त्या व्यक्तीने आपला गुन्हा कबूल केलाय. ती व्यक्ती सांगते की मीच मनवावरती अत्याचार केलाय. आता मात्र एक वेगळीच खूप मोठा गौप्यस्फोट झालेला असतो. या सगळ्यामध्ये ती व्यक्ती कोण आहे हे आता पोलीस स्टेशनला जाऊनच कळणार असतं. त्या व्यक्तीने गुन्हा कबूल केल्यामुळे आता प्रिन्सची निर्दोष सुटका तर होणार असते, पण ती व्यक्ती कोण आहे इतका झालेला सस्पेन्स आता बहुतेक उद्याच्या भागात उलगडणार आहे. उगा उद्याच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.